आज आपण पिकलेल्या पपईपासून जाम करणार आहे. त्याच्यासाठी ही एक पपई घेतलेली आहे. त्याच्यासाठी ही एक पपई घेतलेली आहे आणि ती ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, ह्याचे ह्याचे साल काढून छोटे छोटे बारीक बारीक आपण ह्याचे काप करून घ्यायचे. हे पहा, मी पपईचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत, एकदम बारीक बारीक केलेलं आहे. आणि आपल्याला जरासं असं चमच्याने सर्व मिक्स करायचं आहे. सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा कप पाऊण कप साखर घालायची. तुम्ही पपई गोड आहे कमी गोड असेल तर जादा साखर घालायची, गोड असेल तर थोडी कमी सा कमी साखर घाला. आणि आपल्याला हे सर्व हलवून घ्यायचं आहे. ही पपई माझी गोड आहे. त्याच्यामध्ये एक दीड दीड लिंबूचा रस घालायचा, लिंबू रस. लिंबू रस आणि साखर घालून आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या फोडी आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये आपल्याला असं फोडून घ्यायचे आहे. लिंबू रस घातल्यामुळे आपल्या जामला छान टेस्ट येणार. हे पहा, सर्व मी असं चमचाने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जाम करण्यासाठी घेऊया. हे पहा, मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं सर्व. आणि आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. असं हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा. हे पहा, असं सारखं हलवलं पाहिजे, त्याला सर्व हलवत राहायचं, खाली लागेल असं सारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, आपला जाम शिजतोय. सारखं हलवतच राहिलं पाहिजे, नाहीतर अंगावर पण उडते ते. तुम्हाला जर फोडी मिक्सरला जर लावायचं असेल तर पपई, साखर आणि लिंबू रस घालून आपल्याला मिक्सरला सुद्धा बारीक ह्याची पेस्ट करून घेतली तरी सुद्धा चालते.
हे पहा, हलवायचं बंद केल्यानंतर लगेच ते चिकड्या त्याच्या उडतात, म्हणून हलवाय हलवायचं बंद करायचं नाही, एकसारखं हलवतच राहायचं. आता आणखी आपण एक थोडा वेळ ठेवायचं आहे. हे पहा, आपला जाम झालेला आहे. परत थंड झाल्यानंतर घट्ट होणार तो आपला झालेला आहे. हे पहा, आपला जाम झालेला आहे. असा मी प्लेटीमध्ये घातलेला, कोणाला समजत नसेल तर असा हा प्लेटीमध्ये मी एक, एक चमचा घालून असं केल्यानंतर हा खाली जर पडत नसेल तर आपला जाम झाला आहे असं आपण समजायचं. खाली पडत नाहीये म्हणजे आपला जाम झालेला आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपला पपई जाम झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. असं काचेच्या बरणीमध्ये असा भरून ठेवायचा. फ्रीजमध्ये छान एक महिना छान राहतो.